नमस्कार मंडळी, राम राम. आज आपण पाहणार आहोत बुत्ती भात म्हणजेच दही बुत्ती. यासाठी आपण घेतलेला आहे तयार भात, मीठ, साखर, थोडं दूध, दही, बारीक चिरलेली कोथिंबीर, भरलेली मिरची तळणीची, फोडणीसाठी तेल, मोहरी, जिरे आणि हिंग. पहिल्या प्रथम आपण हा तयार भात या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. त्यानंतर दही घालायचं आहे भातावरती. दही घालून झालं की मी इथं अर्धा गडू दूध घेतलेलं आहे, त्यातलं निंब म्हणजे पाव गडी गडू दूध घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी साखर, हे सगळं घालायचं आहे आणि एकत्र व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. आता भात मी इथं कालवून घेतला आहे व्यवस्थित, पण मला थोडं दही कमी वाटतंय म्हणून मी परत एकदा दही घालते आणि त्याचबरोबर मी थोडं दूधही घालते. दही, दूध आणि भात मी व्यवस्थित कालवून घेतलेला आहे. भातावर मी आता फोडणी घालणार आहे. तो फोडणीसाठी मी कढलं तापत ठेवलंय आणि त्याच्यामध्ये तेल घालते. आता आपलं तेल छान तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण या तळणीच्या मिरच्या घालायच्या आणि त्या खमंग तळून घ्यायच्या. आता याच तेलात आपण फोडणी करणार आहोत. तर मी इथे एक चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग आणि गॅस बंद केलेला आहे. मोहरी आपली छान तडतडू दे आणि मग आपण ती भातावर घालणार आहोत. मोहरी छान झाले, आपली फोडणी छान झालेली आहे, ती फोडणी आपण या भातावर घालून घेतो. आता याच्यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. ही तळलेली मिरची आता गार झालेली आहे, ती सुद्धा आपण चुरडून घालणार आहोत. आता हा आपला भात आपण एकत्र व्यवस्थित कालवून घेणार आहोत.
आपला बुत्ती भात खाण्यासाठी तयार आहे. काही ठिकाणी या बुत्ती भातामध्ये उडदाची डाळही घालतात तळून, पण माझ्या मुलींना उडदाची डाळ आवडत नाही तळलेली, त्यामुळं मी घातली नाही. मी अशाच प्रकारे बुत्ती भात करते. तर तुम्हीही करून बघा, व्हिडिओ पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब कर स सबस्क्राईब करा आणि बुत्ती भात नक्की करून पहा.